आज येऊ सुरू करू. स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये या जिल्ह्याचा भूमिपुत्र या नात्याने मला उशिरा शानपण सुचला असं म्हणायला हरकत नाही. फार पूर्वीच यायला पाहिजे होतं, कारण इथली अटॅचमेंट अशी आहे की या ठिकाणी मी अनेक पेशंट त्या काळामध्ये 1997, 98, 99, 2002पर्यंत या ठिकाणी आणले आणि नंतर 2004 साली मी या क्षेत्रामध्ये ओढण्यासाठी अंबेजोगाईच कारणीभूत आहे. खरं तर त्या शासकीय बैठकीमध्ये बोललो नाही. या ठिकाणी माझ्याबरोबर असलेला अश्विन जाधव हा इथं उपस्थित आहे. त्याला ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया नावाचा ब्लड कॅन्सर झाला होता आणि त्याला आपण मुंबईला एक 1.25 वर्ष उपचारासाठी नेलं. 2004-5ची गोष्ट आहे आणि मी त्याच्या आजारामुळे एक चांगला मित्र माझा या ठिकाणचा 11वी 12वीच्या काळामध्ये असलेला वर्गमित्र, त्याला कॅम्पेनिंग करत असताना, फंडिंग करत असताना मी या क्षेत्राकडे वळलो आणि त्यावेळेस कळत न कळत आपल्या अर्निंग सोर्समधून लोकांना मदत व्हायला पाहिजे या दृष्टीने मी प्रामाणिक प्रयत्न करत असताना दोन आरोग्य मित्र ठेवले, एक छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि एक मुंबईमध्ये. नंतर माननीय देवेंद्रजींनी या माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्याला राजाश्रय दिला, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं प्रमुख केलं. आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची महत्त्वाकांक्षी योजना महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना. मी महत्त्वाकांक्षी यासाठी म्हणतो आहे, गेल्या टर्ममध्ये 2014 ते 19 मी त्यांचा OSD होतो, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो. त्या काळामध्ये त्यांनी दोन पायलट प्रोजेक्ट राबवले होते, एक जलयुक्त शिवार आणि दुसरा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष. मी भाग्यवान आहे की त्या मुख्यमंत्री सहायता कक्षाचा मी पहिला प्रमुख होतो. आज या टर्ममध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचे दोन पायलट प्रोजेक्ट आहेत. एक काकाजी सोलार हा त्यांचा पायलट प्रोजेक्ट आहे. सोलारचे पंप असू द्यात किंवा सोलारचे युनिट असू द्यात पूर्ण याच्यामध्ये जे पॉवर जनरेशन करता येतील आणि दुसरा पायलट प्रोजेक्ट आहे हा आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समिती आणि त्या समितीचा मला पहिला अध्यक्ष केलं. मी काम करायलाच पाहिजे. जिल्ह्यामध्ये एक नैसर्गिक बाब आहे, माझ्यावरती सातत्याने तिथंही आरोप होतात की आपण बीडच्या लोकांना थोडं जास्त कशा पद्धतीने हे करताय. तर मी एकदा प्रवीण सिंह परदेशी साहेब, तुम्ही माहिती प्रधान सचिव होते, त्यांना म्हटलं की पंगत वाढत असताना एखादा ओळखीचा व्यक्ती दिसला तर वाढप्या एक जिलबी आग्रहाने त्याला खाऊ घालतो, टाकतो नाही खाऊ घालतो. त्यामुळं मी बीड जिल्ह्यातला आहे, तर बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या हे व्हायला पाहिजेत. या ठिकाणी SRT medical कॉलेजमध्ये मला थोडंसं वाईट वाटलं की आशिया खंडामध्ये नंबर 1ची असलेली हे याकडे माझं स्वतःचं दुर्लक्ष झालं, त्यांचं नाही. त्यांचं कौतुक करायला इथं आलो मी, ॲलिगेशन करायला आलो नाही. 500-550 बेड संख्या असती, परंतु दररोज 700-800 ॲडमिशन होतात. सोपी बाब असते की आपण त्याच्यावरती टीका टिप्पणी करणं. या ठिकाणी रिक्रुटमेंटचा फार मोठा विषय, पोस्टिंग खूप वॅकंट आहेत. मला वाटतं या ठिकाणी 371 पोस्ट वॅकंट आहेत. या परिस्थितीमध्ये काम करत असताना जो क्रायटेरिया 50 UGच्या सीटला तोच आज 150 सीट आज UGच्या म्हणजे MBBSच्या झाल्यात, तेच मनुष्यबळ घेऊन हे करतायत. हा ज्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला. या ठिकाणी 2-3 प्रामुख्याने माझ्या डीन साहेबांना सूचना होत्या की आपण काही गोष्टी ज्या आपल्या हातात आहेत त्या ताबडतोब हे करायला पाहिजेत. कार्डॅक्सचं युनिट या ठिकाणी नाही आहे, हे वाईट वाटलं. शासकीय यंत्रणेमध्ये अनेक ठिकाणी आउटसोर्स करण्यात आलेत. PPT मॉडेलवरती आपण त्यांना 1-2 मिनिट जरा शांत बसा, आपण त्यांना PPT मॉडेलवरती चालवायला द्यायला पाहिजे. लोकांना आरोग्य सुविधा कशा मिळत आहेत ह्याच्याशी महत्त्व असलं पाहिजे. कुणी अशा पद्धतीचा कुठला प्रस्ताव मागवा, 2-5 त्याचं निगोशिएशन करा. आणि कारण इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आहे आपल्याकडं, कॅथलॅब टाकेल, इथं लोकांचे मोफत ऑपरेशन होतील, पैसा महात्मा ज्योतिराव फुले आणि आयुष्मान एकत्रित आयुष्मान ह्याच्यातून आम्ही देऊ, त्यामुळे लोकांचे मोफत उपचार होतील. त्यातला काही रिव्हेन्यू त्यांना जाईल, काही रिव्हेन्यू तुम्हाला येईल. त्यामुळं जास्त काही गोष्टीची वाट न बघता ताबडतोब ह्यामध्ये आउटपुट दिला पाहिजे. या मताशी आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधीसह सगळेजण याच्यामध्ये आम्ही मान्यता झालं की आता याच्यामध्ये आपण करूयात, पुढं जाऊयात. यानंतर ग्रामीण भागामध्ये दुसरा प्रश्न आहे गुडघे बदल म्हणजे सांधे बदल आणि गुडघे बदल, TKR आणि THR या दोन्ही गोष्टीमध्ये. तर या ठिकाणी हिप रिप्लेसमेंट होते, पण TKRमध्ये त्यांना काही अडचणी आहेत. त्यामुळं मी ठरवलं आयुष्यमान भारत योजनेचा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यातले बहुतांश मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटलला पण होत नाही ना TKR वगैरे नाही, त्यामुळं ह्या ठिकाणी होतात, परंतु ह्या ठिकाणी होत नाहीत प्रॅक्टिकली. नाराज होण्यापेक्षा त्यामध्ये मार्ग काढण्याचा मी मार्ग स्वीकारला आहे. आणि जे इम्प्लांट आहेत जे गुडघे बदलाचे, कारण बहुतांश लोकांच्या घरी असे पेशंट आहेत. खूप लोकांना मी ब्रीच कँडीपासून, लीलावतीपासून SMBT, Bharati hospital, YCM, DY Patil या ठिकाणी करतो. पण आपल्या इथला पेशंट मुंबईला MGMमध्ये हमखास दर आठवड्यामध्ये असतात. संचेतींना दर महिन्यामध्ये 10 पेशंट माझे करतात. पण संख्या एवढी आहे की ती आपलं असलेलं हॉस्पिटल आपण या ठिकाणी युटिलायझेशन करायला पाहिजे. त्यामुळे मी निर्णय घेतला की CSRमधून मी या ठिकाणी मोफत इम्प्लांट पाठवतो आणि आपण या ठिकाणचे 100% काकाजी एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा या ठिकाणी. का कार्यक्रम ह्यासाठी घ्यायचा आहे की लोकांना प्रसिद्धी झाली पाहिजे की आम्ही चांगली कामं करतो बाबा, असं नाही आहे. टीका टिप्पणी करणं सोपं आहे, परंतु आपण चांगलं काम करायला खूप मोठा स्कोप आहे. तो कार्यक्रम ह्यासाठी घ्यायचा आहे की बीडची डागाळलेली प्रतिमा या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं मी आंबेजोगाईला कधीच हे करणार नाही, कारण आंबेजोगाईला माझं शिक्षण झालं आहे 11वी 12वी. आंबेजोगाई एक असं शहर आहे की बीड जिल्ह्यामधल्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याचं सगळ्यात मोठं केंद्र आंबेजोगाई आहे असं माझं मत आहे. तुमच्या या ठिकाणी तुमचे भांडणं असतील, गटतटे असतील, परंतु इथं अंतिम टप्प्यामध्ये मनभेद नाही. मतभेद असतोच, विचार हा असतोच. डावा का उजवा यापेक्षा माणूस उजवा असला पाहिजे. त्यामुळं आपण खूप सकारात्मक दृष्टीने पुढं जायचं. आजची बैठक खूप हसत खेळत, अधिकाऱ्यांवरती एक वेगळं प्रेशर जाणवलं. मध्ये गाडी टाकल्याच्यानंतर जुने दिवस आठवले आणि 11वी 12वीला शिक्षण असताना अनेक पेशंट इथं ॲडमिट करणं 93-94ला आणि नंतरच्या काळामध्ये तर अधिकाऱ्यांना वाटलं की एवढ्या मोठ्या योजनेचा अध्यक्ष येतो आहे, आपल्यावरती काहीतरी प्रेशर आहे काय. काल काही सूचना मिळाल्या की साहेब थोडं सांभाळून वगैरे. मी म्हटलं माझ्या मनात मी काहीच निगेटिव्ह, मी ह्यांना स्पष्ट सांगितलं, मला कोणी भानगडी काढा म्हटलं तर मी त्या ह्याच्यात पडत नाही बाबा, कारण एक भानगड करायला गेलं की 100 कामांवरती माझा इफेक्ट होतो. म्हणून मी फक्त सकारात्मक काम करायला माझा जन्म आहे या विचाराचा माणूस आहे. बाकी भरपूर लोक आहेत सगळं काम करायला, मला चांगलं काम करू दे असं मला वाटतं. म्हणून मी सगळ्याला संदेश देत असतो, कुठल्या पक्षाचा माणूस असेल, कुठल्या गटात असेल तर welcome. दर शनिवार रविवारी माझ्या गावी, तुम्हालाही सांगतो विनंती, शनिवार रविवार मी माझ्या गावी 2 दिवस माझी OPD असते. डॉक्टर साहेब मी मेडिकोमध्ये नाही आहे, मला डिलीट मिळाली माझ्या वैद्यकीय ह्या कामकाजामुळं डिलीट मिळाली, पण तुम्ही मला केमोचे प्रोटोकॉल मला हे करा, तुम्ही VSD closure विचारा, तुम्ही ॲलोजेनिक BMTच्या विषयी विचारा, ॲटोलॉगसचे विचारा, हे हेपेलोचे विचारा, तर मी सगळं तयार आहे माझ्याकडे CABGच्या विषयासुद्धा. कारण मी स्टडी केला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये दररोज 200-300 फाईल यायच्या, मी अभ्यास करायचो. पब्लिक हेल्थचे डायरेक्टर मोहन जाधव साहेब होते, त्यांच्याकडून 2 तास मी शिकवणी घ्यायचो दररोज. कारण माझा एक जणांनी असाच अपमान केला होता की you are not medico. मला त्याचं वस्तुस्थिती होतं, त्यांनी माझा हेतू शुद्ध होता. कारण BMTला एक पेशंट CMC वेल्लोरला गेला होता आणि एक डॉक्टर उठून मला म्हणत होता काय संबंध तिथं जायचं हे करायचं, ते कुठलं कॉलेज आहे ओळखत नाही. आणि मी माहिती घेतली तर स्वातंत्र्यपूर्व काळातलं ते कॉलेज होतं सगळ्यात पहिलं, हो, CMC Vellore Christian medical college. आणि मग तो तिथं GR आणला, हे दिलं. त्या बैठकीमध्ये मोहन जाधवांनी मला हेरलं आणि सांगितलं की तू दररोज माझ्याकडनं शिकत जा. मला काही वाटत नाही, दररोजचे आधुनिक उपचार पद्धती शिकतो, हे करतो.
कुठून कुठे कसे उपचार मिळतात हे सगळं माहिती आहे. त्यामुळं आता जेवढं शक्य आहे तेवढं पॉझिटिव्ह करायचं ह्या उद्देशाने आज ह्या ठिकाणची चांगली बैठक झाली. या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेमध्ये जिल्ह्यातला अर्धा लोड या ठिकाणी आयुष्मानची 49% कार्ड जिल्ह्याने काढलेत. 23,46,000 अशी आकडेवारी आहे. 11,52,000 कार्ड या ठिकाणी काढलेत. हा राज्यातला सगळ्यात चांगला आकडा आहे. तुम्ही म्हणाल असं का म्हणता, ग्लास 50% भरला नाही आणि तुम्ही 49% म्हणताय. तर मी म्हणतो की राज्याच्या इतर भागामध्ये कार्ड काढले जात नाहीत. इवन मी पत्रकारांना त्याच वेळेस प्रश्न मागायला परवानगी देतो, जर तुम्ही आयुष्यमान कार्ड काढलं असेल तर फक्त 10च पत्रकार मग मला प्रश्न विचारतात 100पैकी, कारण तुम्ही देखील कार्ड काढलेले नाही आहेत. कार्ड काढा, 5 लाखापर्यंतचे उपचार तेवढे तर मोफत आहेतच. आणखीन एका निर्णयाची अंमलबजावणी सुरू आहे, GR निघाला आहे. ट्रान्सप्लांट म्हणजे हृदय किडनी तर आहेच आहे आमचं, 4.5 लाख रुपयाचं पॅकेज आहे किडनीला. हृदय आहे, BMT आहे, फुफ्फुस आहे, यकृत आहे म्हणजे लिव्हर, या सगळ्या ट्रान्सप्लांटला गव्हर्नमेंटनी 22 लाखापर्यंतचं बजेट आमच्याकडे दिलं आहे. त्याची जबाबदारी आमच्याकडे दिली म्हणून 22 लाखापर्यंत उपचारासाठी तरतूद आयुष्यमानमध्ये केली. महाराष्ट्र हे असं पहिलं राज्य आहे की जिथं 9 ट्रान्सप्लांट हेवी जे आहेत त्यांना परवानगी देणारं आणि खूप चांगलं पॅकेज देणारं. त्यामुळं मला वाटतं येत्या काळामध्ये जास्तीत जास्त लाभ आपल्या भागातल्या लोकांना या ठिकाणी दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर बेस कसा वाढवता येईल, पायाभूत सुविधांचा जो अंतर्भाव आहे यामध्ये खूप शॉर्टफॉल आहे, तो सगळा कसा पूर्ण करायचा. आकडेवारी प्रचंड ड्रॉबॅक आहे हे आम्हालाही मान्य आहे, परंतु जोपर्यंत मी इथे येत नव्हतो तोपर्यंत ह्या गोष्टी मान्य झाल्या नसत्या. आज ह्या सगळ्या गोष्टी पाहता या ठिकाणी तुम्ही खूप चांगलं काम करताय. या 1 एप्रिल 2025पासून आणखीन एक वर्ष पूर्ण व्हायचं आहे, 6,639 पेशंटला आमच्या योजनेतून तुम्ही लाभ दिला आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं, 2019पासून तुम्ही 39,000 पेशंटला इथं ट्रीटमेंट झाली आहे, सोपं नाही आहे आज आत्तापर्यंत. आणि भरपूर फंडिंग आमच्या योजनेमार्फत यांना जाते. नॅचरल डिलिव्हरीच्या संदर्भात 6,200 तुम्ही 87 मी डिलिव्हरी म्हणले की इथं पाठवतो. माझ्याकडे काम करणारे प्रत्येक माणसं या ठिकाणी डिलिव्हरी येतात, कधी काही तक्रार आली नाही, कारण नॅचरल डिलिव्हरी इथंच होते. सिझरिनचे प्रमाण तेवढंच आहे 6,758, परंतु काही वेळेस अपवादात्मक रिस्क आपण आयडेंटिफाय करतो आणि मग त्यावेळेस निर्णय घेतो. स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाला 50 वर्ष झालेत आणि स्वामी रामानंद तीर्थांच्या लढ्याला 75 वर्ष झालेत. माननीय लोकप्रतिनिधी आमदार महोदयांचे ते प्रतिनिधी म्हणून आणि स्वतः नगराध्यक्ष म्हणून एक चांगलं झालं सगळं एकाच ह्याच्यात आल्याच्यानंतर आपले वैचारिक ह्याच्यानी आणि सत्ता आहे त्याचा सत्तेचा फायदा घेण्यासाठी आम्ही एकत्रित असा प्रयत्न करतो आहे की ज्या पद्धतीनं स्वातंत्र्याच्या 75 वर्ष काळ झाल्यावर पूर्ण देशामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले, त्याद्वारे वेगवेगळे फंडिंग हे करता आले. काही ठिकाणचे शहीद स्मारक असू द्यात किंवा काही ठिकाणच्या इन्फ्रास्ट्रक्चर बेसला आपण खूप चांगल्या पद्धतीनं गती दिली, तशी स्वामी रामानंद तीर्थांना खरी आदरांजली वाहण्यासाठी आपण एक सर्वसमावेशक असा प्रस्ताव एकत्रित बसून या शहराचा, कारण हे सत्ता केंद्र होतं, हे क्रांतीचं केंद्र होतं. काकाजी खूप चांगलं पत्र हे करा, मी CM साहेबाला कन्व्हिन्स करून या ठिकाणी गृहमंत्री अमितभाई शहा यामध्ये इनिशिएटिव्ह घेतात, केंद्रामध्ये जो वेळ घेऊन मी स्वतः येतो. आपण एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेणं, कार्यक्रमाला आणून सत्कार करून त्यांच्याकडून भरपूर फंड्स आपल्याकडे घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. हा आमचा प्रयत्न असेल की स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेजला 50 वर्ष झालेत आणि त्या चळवळीला 75 वर्ष झालेत, ह्याचा संयुक्तिक विद्यमाने एकत्रित कार्यक्रम हे करून या ठिकाणची जे ड्रॉबॅक आहे तो पूर्णला पूर्ण भरून काढण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी 518 बेड असताना 700च्यापेक्षा जास्त पेशंट, 1200पेक्षा जास्त OPD, फार मोठ्या गोष्टी आहेत. आज ENT surgeon इथं आहेत, त्यांना सांगितलं की कॉक्लिअर इम्प्लांट इथून पुढं सुरू करा, आमच्या ह्याच्यामध्ये पॅकेज आहेत, त्यांनीही तत्वता मान्य केले. या ठिकाणी स्पीच थेरपीचं सेंटर आहे, जे कर्णबधीर मुलं असतात त्यांना इथं उपचार व्हावेत यासाठी आमच्या महात्मा फुलेमध्ये आणि आयुष्मानमध्ये पॅकेज आहे, त्याचा वापर करण्याचे निर्देश आजच्या बैठकीच्या माध्यमातून दिलेत. त्यामुळे येईल त्या काळामध्ये जेवढ्या काही चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या या ठिकाणी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वर्गीय विमलताई मुंदडांचं आमची आठवण आली, त्याचं कारण आहे की त्यांना दुर्दैवाने कॅन्सरला बळी पडल्या त्या आरोग्यमंत्री असताना, परंतु या ठिकाणी कोबाल्ट युनिट त्यांनी त्यावेळी सुरू केलं होतं. त्याचं अद्ययावत म्हणून आता नवीन जे कॅन्सरचं एक विशिष्ट केंद्राची योजना आहे, CCC म्हणतात त्याला, आणि ती योजना 45 कोटी रुपयापर्यंत अनुदान आहे, त्याला कॅबिनेटची मान्यता लागते. केंद्र आणि सरकारचं 100पैकी एक तर 25% विवेकानंदला आपण 25% राज्याने दिले आणि 75% केंद्राने दिलं आहे. 40-60चा असा हे असतो रेशो असतो. तर आम्ही ते पाहू, प्रस्ताव सादर करण्यासाठी सांगितले. <clears throat> राजकीय व्यक्ती आणि प्रशासन दोन्ही एकत्रित आलं की काही अडचणी येत नाहीत, म्हणून आज अशा पद्धतीची हे केली. तो प्रस्ताव आला या ठिकाणी निश्चित लातूरला ज्या पद्धतीने स्वामी विवेकानंदांच्या नावाने झालं आहे तेच अशा पद्धतीचा प्रस्ताव आहे, कारण इथून नंतर नांदेडला आहे आणि GMC medical college आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ते युनिट आहे, परंतु पेशंटची संख्या एवढी आहे आणि मराठवाड्यातला बहुतांश भाग या ठिकाणी ऑलरेडीच अटॅच असल्यामुळं या ठिकाणी आपण तो प्रस्ताव दाखल करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्यात. या ठिकाणी सुपर स्पेशालिटीच्या संदर्भात न्यूरोलॉजी, कार्डिओलॉजी, न्यूरोसर्जरी आणि इमर्जन्सी मेडिसिन युनिट वगैरे.
या संदर्भामध्ये मला काय मदत करता येईल, कारण या ठिकाणी मेडिकल कॉलेज आहे, अद्ययावत असलं पाहिजे. तर सगळ्यात पहिली सूचना मी त्यांना दिली, 150च्या 250 सीट करा, ॲटोमॅटिक ह्या सगळ्या गोष्टी हे करतात. प्रस्ताव दाखल केल्यावर त्यातल्या त्रुटी काढून प्रस्ताव नाकारतील, त्यावेळेस तो कंप्लायन्स करण्यासाठी सरकारला सांगू शकतो आपण की आपण या ह्याच्यामुळं आपल्या 250 राज्यातल्या 100 मुलांच्यावरती अन्याय होतो आहे. 250 सीट याच्यापेक्षा नवीन आलेले 10-10 वर्षातले मेडिकल कॉलेज 250 सीट आहेत. तसं पाहायला गेलं तर एक मेडिकल कॉलेज नाही, तिथं दोन मेडिकल कॉलेज होऊन 250 250च्या डबल सीट झाल्या असत्या, जर हे असलं असतं तर 500 झाल्या असत्या. पण ठीक आहे, कालपर्यंत काय झालं याच्यापेक्षा आज आपल्याला काय करता येईल हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळं आजच्या बैठकीमध्ये जे काही निर्णय घेण्यात आले ते इथून पुढच्या काळामध्ये मी त्यांना सांगितलं, मी बिझी असतो का तर असतोच, पण तुम्ही आलात तरी काय म्हातारी कधी हे करणार नाही. सोनोग्राफीची काही इक्विपमेंट्स वगैरे आता डॉक्टरांनी चलत चलत सांगितलं, CSRमधून ताबडतोब आम्ही ते पाठवून देणार आहे. त्यामुळं काही गोष्टीला सरकारच्या निर्णयाची वाट न पाहता अनेक सामाजिक दायित्व स्वीकारलेल्या संस्था आहेत ज्या मुंबईमध्ये माझ्या शब्दाला मान देऊन राज्यातल्या अनेक भागामध्ये ते पैसे देत असतात. सचिन तेंडुलकरांनी 10 कोटी रुपये आमच्या म्हणण्यावरती एका BMTच्या युनिटला दिले. अशी भरपूर मंडळी की जे करोडो रुपये राज्याच्या सगळ्या भागामध्ये देतात. त्यामुळं माझी विनंती आहे की आपण येत्या काळामध्ये अशा पद्धतीच्या जे जे प्रस्ताव असतील, शासन दरबारी या जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून मी स्वतः ताकदीनं उभा असेल आणि सरकार येईल सरकार जाईल, पण तो रुग्णसेवा अखंडित करण्यासाठी हे फार गरजेचं आहे. त्यामुळं आज सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे तुम्ही म्हणताय, त्यामुळं या सत्तेचा चांगला फायदा घेण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि आम्ही एकत्र येऊन आजच्या बैठकीमध्ये आपण सकारात्मक निर्णय घेण्याची आमची पूर्ण हे केली. यापुढे डॉक्युमेंटेशन करण्यासाठी एक लायझनिंग ऑफिसर या मेडिकल कॉलेजच्या वतीनं तुम्ही नियुक्त करा, कारण मी अशा पद्धतीचे प्रयोग केले, जबाबदारी एखाद्या माणसावरती फिक्स केली, टीमवर्क असायलाच पाहिजे त्यात काही शंका नाही, परंतु जबाबदारी एखाद्या माणसावरती हे केली तर तो येईल माझ्याकडं, मी त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करत करत सगळे प्रस्ताव पारित करावे लागतील, घ्यावा लागतील. त्यामुळे माझी विनंती की एक लायझनिंग ऑफिसर किंवा एक PRO तुमच्या वतीनं ज्याला या क्षेत्रातलं नॉलेज आहे तो नियुक्त करावा. प्रायव्हेट कॉर्पोरेट हॉस्पिटल असू द्यात किंवा डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी असू द्या, मेडिकल कॉलेज असू द्यात प्रायव्हेट, त्यांचे प्रतिनिधी येऊन तशा पद्धतीचे प्रस्ताव हे करतात. त्यामुळं माझी आपल्याला सूचना आहे की एक परमनंट व्यक्ती माझ्या संपर्कात राहू द्या, मग आपण या ठिकाणचं हे करू. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण आहे, मी ह्या सर्व लोकांच्या वतीनं मी त्यांना थोडंसं विश्वासात घेऊन हे म्हटलं की ही पत्रकार परिषद आता घेतो यासाठीच, या ठिकाणच्या फॅसिलिटी ज्या नाही आहेत, ज्या संदर्भात मी बोललो आहे, 4 वर्षामध्ये ह्या पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यावरती आहे. मी पुजारी म्हणून काम करेल, कारण देव आणि भक्ताच्यामध्ये एखादा माणूस पुजारी असला की भक्ताची चांगली भावना देवापर्यंत पोहोचती करायचं काम आपण करावं, या उद्देशाने आज इथं आलो होतो. धन्यवाद.
सर, आज बहुतांश शस्त्रक्रिया ह्या लॅप्रोस्कॉपी मशीननं होत आहेत, परंतु आपल्या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ही यंत्रणा कार्यान्वित नाही. त्याबद्दल आपल्याला काय करता येईल?
आज मी त्यांना ही सूचना दिल्यात, कमी इक्विपमेंट समजा ह्याचे असतील आणि लॅप्रोस्कोपी सर्जन कोणी आहे का?
सर, आपल्याला सर्जन अवेलेबल होतील, म्हणजे काही सर्जनचा प्रॉब्लेम होणार नाही, पण थोडंसं ट्रेनिंग मिळालं त्यांना.
इक्विपमेंटची
आपण सर बोललात की टाटा,
सर्जरीचे जुनेच सर त्याच्यामध्ये बहुतेक आहेत एक्सपर्ट.
हां नाही सर, मला काय म्हणायचं की आपण म्हणाल की टाटाचं काय हेल्प लागतं आम्हाला सांगा, त्यांच्याकडनं आपल्याला ह्या ज्या ट्रेनिंग आहेत त्या आपल्याला घेता येतील आणि आपले सर्जन करतील हे सर.
ट्रेनिंग घ्या, इक्विपमेंट्स हे बघा कोटीच्या आतमध्ये असतील तर फास्टमध्ये मिळतील, कोटीच्या पुढे गेले की मला मग 2-4 ठिकाणी 5 ठिकाणी आणखीन मी म्हणजे माझा शब्द कोटीतच आहे असे समजा बरं का, लाखात नाही कोटीत आहे. त्यामुळं तशा काही इक्विपमेंट्स असतील आणि त्याच्यामुळं राहत असेल तर त्यांचं लॅप्रोस्कोपी कितीला येते माहीत नाही मला. ते
तर त्याची डिमांड प्रत्येकाच्या समजा आता बाकी प्रत्येक विभागाच्या वेगळ्या वेगळ्या लॅप्रोस्कोपिक हे आहेत, तर आम्ही ते प्रपोजल आपण सादर करू.
बघा ना तुम्ही त्या पद्धतीने प्रपोजल सगळे आज सगळं सांगितलं मी त्यांना. <clears throat> सरकारी याच्यावरती किती भिस्त ठेवायची, कागद रंगवायला एक एक वर्ष जातं, कारण पैशाची डिमांड, पुरवणी मागणी, परत अर्थसंकल्पात तरतूद, ह्या सगळ्या गोष्टी. काही गोष्टी आम्ही CSR through सामाजिक दायित्व संख्या ज्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत करायच्या ठरवल्या. जसं सोनोग्राफी मशीन, ते मला म्हटलं 20 लाख रुपये, म्हटलं दिली, मी लगेच पाठवून देतो, काही हरकत नाही, तुम्हाला कळेल पण की पाठवून दिली म्हणून. त्यामुळं काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण निश्चित करू. काही गोष्टी सरकारच्या माध्यमातून असेल तर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ आहे, अर्थात मी अशा ठिकाणी बिलकुल आपला वेटो वापरून जास्तीत जास्त फंड्स आणेन.
तुम्ही आता शब्द वापरला मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे, मग एवढ्या जवळीकतेचा फायदा अंबेजोगाईला कायमस्वरूपी डीन देत नाहीत. जोपर्यंत कायमस्वरूपी डीन या ठिकाणी येत नाही तोपर्यंत प्रशासनामध्ये सुधारणा होत नाही.
आता सध्या सगळे प्रभारीच आहेत का?
हो सर, सध्या ॲडहॉकच
25 वर्षापासून अंबेजोगाईला.
मला वाटतं नाही सुक्रे वगैरे ते
नाही, ॲडहॉकच होते सर. आता मी म्हणजे आपल्या माहितीसाठी सांगतो की 11 आणि 12 तारखेला डीनचे इंटरव्ह्यू आहेत, परमनंट डीनचे, तर मग त्याच्यानंतर कदाचित पुढचं.
त्याच्यासाठी ते गेलेत. ते जे डीन सध्या आहेत प्रभारी धपाटे साहेब, ते गेलेत, त्यांचा पण इंटरव्ह्यू जे येईल ते येईल. माणूस प्रभारी असला तरी हरकत नाही, माणूस किती मोठा आहे, त्याची खुर्ची मोठी किती, पण त्याचं काम मोठं असलं पाहिजे, असं माझं मत आहे.
दुसरा प्रश्न होता माझा तुमच्या आयुष्यमान योजनेच्या संदर्भात. अंबेजोगाईच्या माझ्या माहितीनुसार खाजगी एकही रुग्णालय तुमच्या याच्यावर यादीवर नाही.
एक हॉस्पिटल झालं आहे, तर ते त्याचं कारण बी असं आहे की या ठिकाणी गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज असल्यामुळं फक्त एकमेव अंबेजोगाई 65 एकूण हॉस्पिटल इथं एमपॅनल आहेत, त्यामध्ये 47 हॉस्पिटल हे खाजगी आहेत.
एक संजीवनी आहे.
म्हणजे एक विचार करा, माजलगावला आहे, आष्टीला आहे, पाटोद्याला आहे आणि 18 हॉस्पिटल हे शासकीय आहेत. ह्याच ठिकाणी का कमी, हे मी पहिला प्रश्न विचारला, कशामुळे कमी. आता 2 हॉस्पिटल आणखीन त्यांनी ॲप्लिकेशन दिले, तुम्हीही सांगा मला, मी लगेच एमपॅनल करतो.
नाही नाही नाही, आम्ही सांगायचा विषय नाही. माझा प्रश्न आहे की अंबेजोगाईला यापूर्वी मुख्यमंत्र्याचे जे आरोग्य विभागाचे ते कोणते होते शिवसेनेचे मग हेही आले त्यावेळेचा विषय झाला होता. आंबेजोगाईला या ठिकाणी त्यावेळेस होते, मात्र कुणालाही त्याची माहिती नाही. जोपर्यंत तुमची योजनेची काय माहिती आहे हे पेशंटला किंवा कॉमन माणसाला या ठिकाणी बोर्ड असायला पाहिजे की या योजनेमधून नेमकं या योजनेच्या संदर्भात माहितीच नाही लोकांना, तर त्या योजनेचा फायदा कसे घेतील?
मी जाहीर करतो आजच्या माध्यमातून, नगरपालिकेला आम्ही आढावा बैठक ठेवतो आहे. काकाजींनी सांगितलं, शहरातल्या 100% लोकांचे कार्ड जनरेट करून देणार आम्ही, जे आज 49% एक आम्ही मिशन मोडवरती ठेवू.
आले आले सांगितलं.
ते निवडून आलेत, त्यांना काम करावं लागेल, त्या कामामध्ये सगळ्यात मोठा सहभाग माझा. आणि महत्त्वाची गोष्ट की त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी एक अद्ययावत माहितीचं सेंटर आम्ही तिथं करू. त्यांचा एक माणूस नगरपालिकेचा एक हो दोन हो, त्याची ट्रेनिंग आम्ही त्याला देऊ. त्या ठिकाणी जर ह्या मेडिकल कॉलेजमधून एखादा पेशंट रिजेक्ट झाला, रिजेक्ट झाला म्हणजे इथं उपचार पद्धती नाही, त्यांना टोल फ्री नंबर काढून द्यायला लावू. त्या ठिकाणी त्याला एवढं हे करू की राज्यातल्या कुठल्या हॉस्पिटलला कुठले उपचार होतात ही सगळी हे करेल. सुरुवातीच्या काळामध्ये 100पैकी 80 लोकांचं काम होईल, हळूहळू अनुभवातून तो 100पर्यंत जाईल. मला वाटतं हा पहिला प्रयोग आपल्या नगरपालिकेमध्ये करू काकाजी, बरोबर? तुम्ही दोन माणसं आमच्या जीवनदायी भवनला पाठवून द्या. हा प्रश्नाचं उत्तर आपण त्यांनी बोलवलं की मी येतो त्या ठिकाणी करू आपण.
दुसरा प्रश्न होता MGP मध्ये, यापूर्वी MGP मध्ये जे पैसे होते ते आंबेजोगाईच्या स्तरावर त्यांचे खर्च व्हायचा, मात्र तत्कालीन डीन, प्रभारी डीन यांनी जाताना पूर्ण साफ केल्यामुळे शासनाने तो निर्णय शासनाकडे पैसे जमा करायचा घेतला. मग या संदर्भात जे पैसे आंबेजोगाईचे आहेत ते पैसे आंबेजोगाईच्याच कुठल्या तरी रुग्णालयाच्या कामाला यावे, या संदर्भात तुमच्याकडून काही त्याच्या संदर्भात
विषय असा आहे, तो इथलाच विषय नाही आहे. तो GR असा आहे की 35% जो त्यातला जो रिन्यू जे पैसे आलेत ते स्टाफला द्यायचे सगळ्या. पण आता मग त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशनच होत नव्हतं की कोणी किती काम केलं आहे, एका डॉक्टरने किती सर्जरी केली, त्या नर्सनी त्या काळात सेवा केली का, मग ह्या वादामुळे हे सगळं पेंडिंग राहायचं. म्हणून आम्ही ते पैसे आमच्याकडे घ्यायचो होतो आणि युटिलाइज करू दुसऱ्या हेडला. हे सगळं राज्यामध्ये झालं आहे, फक्त आंबेजोगाईमध्ये नाही. आता तुम्ही आंबेजोगाईचे असल्यामुळे तुम्हाला, मी राज्यात फिरतो म्हणून मला माहिती आहे. आज या वर्षामध्ये तो प्रॉब्लेम संपला आहे, आता ते पैसे इथं वापरतायत. मी त्यांना पहिली सूचना दिली की हे पैसे आमच्याकडे करू नका, पटकन देऊन टाका, कुणाला 10 द्या, कुणाला 20 द्या, काय द्या, किमान त्यांना वाटप तो होते. त्यामुळं आमचे तर आम्ही पैसे पाठवणं सुरू.
प्रोत्साहन भत्ता मिळाल्यामुळे काम चांगलं करतील ना, कारण प्रोत्साहन भत्ताच नसल्यामुळे कामाची पाच
हो बताव मान्य. हो इन्सिडेंट नाही, पण ते वाटप झालं आहे, त्यांनी मला सांगितलं आहे,
मागच्या महिन्यात झाले सर.
झाले वाटप.
नक्की तुम्ही नाही
हो.
हां, म्हणजे समजा तसं काय असेल तर मला सांगा ते झालं नाहीत म्हणून तुम्ही.
नाही, ज्याच्याशी संबंधित आहेत, स्टाफ नर्स आहेत किंवा बाकीचे तंत्रज्ञ आहेत आणि सर्जन आहेत.
नाही नाही माझा तो तुम्ही अगोदरच माझा तुम्ही सकारात्मक कामासाठी आम्हाला नकारात्मक तुमच्याकडे मागायचा विषयच नाही.
हां, नाही नाही नाही, मला त्यांनी मला प्रेझेंट केलं आहे, त्यांनी मला प्रेझेंट केलं आहे की आम्ही वाटप केलेत गेल्या महिन्यात. मीच त्यांना सांगितलं की आम्ही सगळे पैसे वापस खरंच नेले.
चांगली गोष्ट, तुमचा एवढा विश्वास असेल चांगली गोष्ट.
सर, अपने पास आर्थो के जो है माइनर ऑपरेशन।
होते ऑर्थो के और मेजर ऑपरेशन के लिए बाहर जाना पड़ रहा है आजकल, क्या
नाही, मी तर ते सांगितलं ना, आता सगळ्यात मेजर ऑपरेशन म्हणजे कुठले आहे? TKR, THR, CSRमधून देणार आहे मी त्यांना. मी इम्प्लांट पाठवून देणार आहे. या ठिकाणी छोटासा कार्यक्रम घेऊन असं उद्घाटन करणार आहेत, कारण तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये गुडघ्याचा याचा पेशंट आहे. आपण पुढं ढकलतो म्हणजे काय करतो, पैसे नसतात ना, त्यामुळे त्याचे पॅकेजेस आहेत, हे आहेत, पण CSRमधून आम्ही चांगले इम्प्लांट पाठवून देऊ.
सर, आपल्या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये जेवढे हॉस्पिटल जोडलेले आहेत त्यांना कोट्यवधी रुपयाचा निधी जातो सर.
बरोबर.
पण खाजगी रुग्णालयामध्ये ऑपरेशनसाठी ज्या फीसचे रेट्स ठरलेले आहेत त्याच्याबद्दल सामान्य माणसामध्ये प्रचंड ओरड आहे नेहमी. तर ते दर ठरवण्यासाठी आपण काही प्रयत्न शासकीय स्तरावर करणार?
बहुतांश, अंशतः नाही, बहुतांश मी मान्य करतो की रेट्स आमचे बरोबर नव्हते. ऑर्थोचे असू द्यात, कार्डियाकचे असू द्यात, हे असू द्यात. मी प्रॅक्टिकल काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आज समितीचा अध्यक्ष मी, आता अधिकारी नाही, अधिकारी माझ्या हाताखाली आहेत. माझ्या समितीवरती IAS officer आहेत, डेप्युटी कलेक्टर वगैरे आहेत, अशा पद्धतीने. त्यामुळं आता काम करून घेतो आहे. पहिल्यांदा सगळ्यात आधी काय केलं, 1 एप्रिलला माझी ऑर्डर निघाली की 17 एप्रिलला कमिटी केली आणि हे सगळे रेट रिवाईज केले, कारण हे 2007चे होते. 19 वर्षापूर्वीचे रेट्स आधी पत्रकारांना द्या, नंतर घेतो मी. 19 वर्षापूर्वीचे तेच रेट्स चालत होते. संयुक्त कमिटी केली, मेडिकल एज्युकेशन, पब्लिक हेल्थ, खाजगी हॉस्पिटलचे प्रतिनिधी, 34 स्पेशालिटी, बरोबर ना हे गायकवाड? 34 स्पेशालिटी आहेत. 34ला 34 मेडिकल एज्युकेशनचे, 34 पब्लिक हेल्थचे, 34 खाजगी, डीम्ड TB युनिव्हर्सिटीचे 2 आणि खाजगी महाविद्यालयाचे 2, असं करून सर्वसमावेशक असे रेट्स काढले. सध्या TMS 2.0 हे केंद्राचं सॉफ्टवेअर आम्ही घेतलं आहे. HEMवरती आम्ही सगळं जातो आहे. सध्या थोडंसं हे सर्व्हर थोडंसं हे, कारण नवीन हे आहे. 15 दिवसामध्ये 1356 पॅकेज जे होते त्याच्याऐवजी 2399 प्रोसिजर्स त्याच्यामध्ये ॲड झाल्यात आणि ट्रान्सप्लांटपर्यंत गेलो आम्ही. 22 लाखापर्यंतचे आजार आम्ही आमच्या योजनेमध्ये कव्हर केलेत. त्यामुळं आता इथून पुढच्या काळामध्ये जे काही तुम्ही म्हणायचे की त्यांनी मनी कलेक्शन केलं, ही वस्तुस्थिती होती, त्यामध्ये आम्हीही कारणीभूत होतो, कारण आमचे पॅकेजेस बरोबर नव्हते. आता आम्ही क्लीन टायटलनी इथं आलेलो आहोत, त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये असं काही होणार नाही. त्याचं कारण आहे ते जे TMS 2. Software आहे ते ॲटो जनरेट करतात. जर एखादी चुकीची ॲक्टिव्हिटी, कुठल्याही फॉर्ज डॉक्युमेंट्स असतील, काही असतील, तर ते आयडेंटिफाय करतात आणि अशा पद्धतीच्या काही हॉस्पिटलला नोटीस पण निघाल्या. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे इलत्या काळामध्ये शक्यतो तक्रारी न होता रुग्ण आणि रुग्णालय दोन्ही जिवंत राहिलं पाहिजे या उद्देशाने मी चालतो. त्याचं कारण आहे गव्हर्नमेंटकडे इन्फ्रास्ट्रक्चर फार पुअर आहे, 15-20%. मी समजा मी दररोज कार्यवाही करत राहिलो, कार्यवाही करणं सोपं आहे, अतिक्रमण काढणं सोपं आहे, परंतु सुंदर इमारत बांधता आली पाहिजे ह्या मताचा आहे मी. बरोबर आहे काकाजी?
100%.
अतिक्रमण काढणं सोपं आहे, पण सुंदर इमारत बांधता आली पाहिजे.
अतिक्रमण काम काढणं सोपं आहे, पण पुन्हा दुसऱ्यांदा अतिक्रमण होऊ नये ह्याची बी काळजी करावी लागते.
त्यामुळं मी याच्यावरती की प्रायव्हेट हॉस्पिटलकडून काम करून घेणं हे माझं स्किल असेल.
नाही नाही, आपण आत्ता जे बोलाल ना तोच विषय आहे. थोडंसं हे आहे की अनेक ठिकाणी योजनेत बसवून रुग्णालयानं तर बिल तुमच्याकडनं घेतलं असेल, पण त्या पेशंटकडनंही घेतलं.
तेच बोललो मी की आमचे रेट्स बरोबर नव्हते.
अशा
आता नवीन रेट्स आमचे थोडक्यात जसं ओपन हार्ट सर्जरीला 1,25,000 होते, होतं आहे का मला सांगा? मिनिमम 1.5 लाखाच्या 2 लाखाच्या पुढे जायला पाहिजे, आता 2.25 लाख केलेत. हे सगळ्या गोष्टी आम्ही रिवाईज केल्या आहेत. पैसे आमच्याकडून जाणार आहेत. अशा पद्धतीच्या कुठल्या तक्रारी शक्यतो येणार नाहीत. आल्याच्यानंतर आम्ही 10 पट त्यांना दंड मारतो आहे. त्यामुळे त्याच्या नोटीस गेल्यात, सगळे हॉस्पिटलवाल्याला कळून चुकलं की आता पैसे घेता येणार नाहीत. कारण आता उद्या परवा आम्ही आमचा आयुष्मानचा ॲप जर बघितला तर त्या ॲपवरती सगळं तुम्हाला ॲप डाउनलोड करून घ्या, त्याच्यात तक्रार दाखल करून घ्या. तुम्हाला तक्रार दाखल करण्याचं हे आमचा टोल फ्री नंबर आहे 1800, घ्या 1800 233 2200. आमचं 50 मुलं त्या ठिकाणी बसतात. अशी काही तक्रार आली त्या टोल फ्री नंबरवरती कॉल करा. आणि मी आपला आहे, त्याला काय माझं मला कॉल करा, काय विषय.
नाही नाही, म्हणूनच तुम्हाला ते बोललो.
मला वाटतं चांगले प्रश्न विचारले, धन्यवाद.